जतमध्ये महाअष्टमी उत्सवाला भाविकांचा महासागर, यल्लम्मा आणि अंबाबाई देवी मंदिरात जयघोषाने वातावरण दुमदुमले. मंडळाकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन. जत येथे महाअष्टमी निमित्त डोंगर निवासिनी श्री यल्लम्मा देवी आणि श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. पहाटेचा पुजारी सुभाष आणि स्वप्नील कोळी यांनी देवीचा अभिषेक करून आकर्षक आरास केली. महिलांनी पारंपरिक लाल साड्या नेसून दर्शन घेतले आणि वातावरण अधिकच भक्तिमय झालं. भाविकांसाठी मंदिर परिसरात तसेच रस्त्यावर विविध मंडळांकडून खिचडी, दूध, केळीचे वाटप करण्यात आले. अंबाबाई मंदिरात महिषासुर वध पूजन, नवचंडी होम तसेच कुष्मांड बळीचा धार्मिक विधी पार पडला. संगीत विशारद धनाजी केंगार यांनी सहकाऱ्यांसह देवी भक्ती गीतांनी वातावरण भारावून टाकले. सोमवारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी देवीचे दर्शन घेतले. अंबाबाई मंदिर परिसराच्या विकासासाठी निधी देण्याचे आश्वासन दिले. नवरात्रात हरिभक्त पारायण राजनंदिनी पवार यांचे कीर्तन पार पडले. उत्सव यशस्वी होण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते रात्रंदिवस कार्यरत होते. 7 ऑक्टोबर रोजी श्री अंबाबाई देवीची कोजागिरी पौर्णिमा यात्रा पार पडणार आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.